मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळी सकाळी ना मी जेवण बनवून घेते, कारण की मग नंतर मागची कामं आहेत ना पटकन करता येतात. तर सगळं जेवण बनवून घेतलं, सगळी कामं उरकली आणि आज आवरायचं होतं मोठं टास्क, माऊचं कपाट. सगळी लहानपणीची कपडे वेगळी करायची होती, जी घालणार आहे ती वेगळी करायची होती. आणि इथे आता माऊचा हात पुरतो ना, तर तिथेच तिथले कपडे घेते आणि इकडे तिकडे फेकून देते. मग ते सगळं अस्ताव्यस्त झालेलं, तर ते आवरायचं होतं. तर maau झोपलेली, म्हणलं पटकन घडी करावे, पण मी घडी करायला घेतली आणि maau उठली. असं झालंच नाही आहे का माझं काम पूर्ण कधी झालं. तर मॅडम इथं उठून इतक्या रडत होत्या का काही विचारायला नको. तिला बोलत होते, अगं काय झालं काय झालं, पण मॅडमचं रडूच चालू होतं आणि इकडून तिकडून मॅडम झोपेच्या नादात पळत होत्या. कशी बशी मग मांडीवर घेतली आणि तिला शांत केलं आणि शांत करून ना तिला विचारत होते का काय झालं काय झालं, अगं सांग. पण मॅडम एक नाही दोन नाही फक्त कॅमेऱ्याकडे बघत होत्या आणि मग नंतर कुठं जाऊन कॅमेऱ्याकडे बघून हसल्या मॅडम आणि छान अशी लाड करून घेतले.
I love you. <laughs> बोल परत.
आणि त्याच्यानंतर आहे ना तिला जे नवीन कपडे आणलेले ते घालवत होते मी, पण तिला ते घालायचे नव्हते, का माहीत का आवडले नव्हते का काय म्हणून घालायचे नव्हते. पण त्यानंतर घातल्यानंतर तिला हे आवडले वाटतं, मग नंतर डान्स करत होते कॅमेऱ्यात बघून. मग नंतर तिला छान अशी पावडर लावली, टिकली लावली. तर आम्ही निघालो होतो मासे आणायला, तर ती खूप खुश झालेली. मासे म्हटलं की maau खुश होत होते, कारण की तिला खूप आवडतात मासे खायला. मासे आणायला जायचं म्हणून नाचायलाच लागली. त्यानंतर पोचलो पहिला भेळ आणण्यासाठी. तिथं भेळ आणायला गेलो तर ते भेळ पॅक करताना देखील maau नाचायला लागली होती. नंतर पोचलो शॉपजवळ. शॉपजवळ जाऊन तिने छान अशी मातीत खेळली होती मस्त. मग घरी आलो, पटकन मासे बनवून दे म्हणून अशी पटापट वरती चढायला लागली. घरी येऊन पहिला मासे साफ केले आणि छान असे मासे बनवून घेतले तिच्यासाठी. मग उरलेलं सकाळचं काम ते आता संध्याकाळची करत होते. सगळे व्यवस्थित घडी करून घेतली, पण फ्रॉकीच्या कशा घड्या करायच्या काही सुचत नव्हतं. नंतर आयडिया लावली आणि अशी छोटे स्मॉल घड्या करून घेतल्या फ्रॉकच्या, व्यवस्थित असा छान बसल्या होत्या. नंतर ते सगळ्या घड्या करून वरती रेग्युलर कपडे ठेवली माऊची जी लागतात ती. नंतर ती छान जेवण वगैरे करून मस्त एकटी तिच्या घरात खेळत होती, छान खेळणं चाललं होतं. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की छान छान कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.